गेली म्हणे माझी उडून गेली. तिची आई रडती पदर धरून. आई काय म्हणते?
काय म्हणते?
तिची आई रडती पदर धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चाला सोडून, काळजाचा तुकडा मला चाला सोडून. ए काळजाचा तुकडा मला चाला सोडून, काळजाचा तुकडा मला चाला सोडून. तिचा बाप रडतो मंडप धरून. त्याचा बाप कसा रडतोय?
कसा रडतोय?
जेवढं रडू येते बापाला पण ते दाखवत नसतोय.
होय,
बाकीचे रडत असेल पण बाप कधी
दाखवत नसतोय.
जास्त माया बापाची पोरगीवर असत्या.
होय, कशासाठी?
कशासाठी? बापाची माया पोरगी, पोरगीची माया बापाला का असत्या?
आता तुलाच माहित, तूच सांगा.
मी सांगायचं तुम्हाला मत आहे म्हणून तिचा बाप रडतो मंडप धरून, कळपातली हरिण माझी चाली सोडून, कळपातली हरिण माझी चाली सोडून.
या. काय म्हणले?
ए कळपातली हरिण माझी चाली सोडून, कळपातली हरिण माझी चाली सोडून. तिचा भाव रडतो गळ्यात पडून.
कशासाठी?
आता कोणाला भांडू मी, कोणाला मारू मी?
असं म्हणतो रे.
आणि भांडा भांडण चालू झालं. काय म्हणते माहिती आहे लहानबा?
काय म्हणतोय?
तुझं कधी लागतंय
काय गोविंदा ध्यान असं का सांगायला?
दोन बी बाहेर घालाय
मला पाहिजे लवकर बोलावं लागतंय.
सांगूच तर जमले गेला तुला.
मला तुला लगेच वेगळं ऐकायला मिळतंय.
आधी बनी भावंड भांडायची, एकामेकाला मारायची, चार चार दिवस आठ आठ दिवस वाटत बोलायची नाही ती.
होय होय, बरोबर आहे.
त्या भावात गेला का बन बाहेर यायची, बन आत गेली का भाव बाहेर यायचा.
होय, काय केलं तुझं काय असं?
हा आलं का माझ्यावर?
या
पण लाटला भावाला कधी रडतोय?
कळलं.
तिचा भाव रडतो गळ्यात पडून, अरे सोन्याची बाहुली मला झाली सोडून, सोन्याची बाहुली मला चाली सोडून. सोन्याची बाहुली मला चाली सोडून, सोन्याची बाहुली मला चाली सोडून. बाबा, आई रडते, बाप रडतो, शेवट भाऊ रडतो. पण
काय होते?
आपल्या बंडू मामासारखा माणूस होतोय किंवा त्या मामासारखा माणूस होतोय.
काय म्हणतोय?
काय म्हणतो माहिती का?
हा.
अहो, ज्याची होती त्यानंच नेली. अगं लावलेली माया आज वाया लावली, लावलेली माया आज वायाला गेली. लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. हनुमा, श्रावणी बाळानं आणि परिबाळानं 101 रुपये दिले
हा. काय म्हणले? होय.
वाढदिवसावर त्यांचा.
होय.